अमरावतीमध्ये लग्न सोहळ्यादरम्यान नवरदेवावरच धारदार शस्त्रानं हल्ला केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. स्टेजवर नवरदेवावर हल्ला करणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. हल्ला करणारा राघव बक्षी आणि त्याच्या साथीदाराला पोलिसांनी अटक केली आहे. बडनेरा पोलीस अधिकारी प्रमोद गुडधे आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. स्टेजवर नवरदेवाचं रिसेप्शन सुरू होतं, त्यावेळेस अचानक काही लोक तिथे आले आणि चाकून धारदार शस्त्रानं हल्ला केला आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला. हा संपूर्ण थरार तिथे वापरण्यात येणाऱ्या ड्रोन कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. नवरदेवाचं रिसेप्शन सुरू होतं आणि साहिल लॉन या परिसरामध्ये हे रिसेप्शन सुरू होतं आणि रात्रीला साधारण उशिरा इथे दोन व्यक्ती आल्या दुचाकीवरनं आणि त्यांनी अशा पद्धतीनं इथे गोंधळ घातला आणि नवरदेवावरच हल्ला चढवला. याचा पुढचा तपास सुद्धा आता पोलीस करीत आहेत.